नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज एका फळाविषयी माहिती सांगणार आहे. पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे ती गावरान भोपळा आहे मित्रांनो, पांढऱ्या कलरचा. ह्याचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो, कारण तर ही जी भोपळा आहे ती एक वर्ष राहतो मित्रांनो. तर आधी जाणून घ्या मित्रांनो, ही माझ्या हातामधलं पांढऱ्या कलरचा गावरान भोपळा आहे आणि ही पिवळट लाल क- कलरचा ही गावरान भोपळा आहे मित्रांनो. कारण तर गावरानमध्ये पण दोन जाती आहेत मित्रांनो. ही एक जातीचा आहे मित्रांनो आणि ती पांढऱ्या एक जातीचा आहे. माझ्या पाठीमागाची जी झाड ही येल आहे ती ही काशी भोपळ्याचा आहे मित्रांनो. चला जाणून घ्या मित्रांनो, कारण तर ह्या भोपळ्याचा व्हिडिओ का आपण बनवित आहोत, बाय मागं सारखा थोडं. तर मित्रांनो, ही जी वेल आहे ती आपला वेल जर हिरवा असला ना, आपण जर भोपळा तोडला मित्रांनो तर भोपळा खराब होतो मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, आता जी ही येल आहे ती हिरवा आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तुम्हाला कोण्या पोझिशनला भोपळा तोडायचा ते सांगत आहे मित्रांनो. कारण तर आपल्या ह्या येलाची क्वालिटी ही जी आहे मित्रांनो, पिवळी झाली की मग तोडायचा मित्रांनो. कारण तर हिरवा असल्यावर आपला भोपळा एक वर्ष राहू शकत नाही, ही पिवळा पडल्यावर राहू शकतं. तर मित्रांनो, दुसरी एक माहिती मित्रांनो, ही जी आहे आपण भोपळा तोडला, कोणता पण भोपळा तोडू, गावरान तोडू, काशी तोडू, कोणता पण तोडू, ह्या ठिकाणी दांडी राहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण तर इतका देठ जर राहिला आपला, एक दोन इंच कमीत कमी देठ राहिला पाहिजे मित्रांनो. कारण तर देठ जर राहिना गेला तर लवकर नासतो मित्रांनो भोपळा. आणि देठ जर सलामत ठेवला ह्याचा तर एक वर्ष शंभर टक्के राहतो मित्रांनो. पण माझ्या माहितीनं दिलेला हीच प्रयोग करावा लागतो मित्रांनो. कारण तर भोपळा एक वर्ष राहणे म्हणजे ह्याच माहितीनं तोडला तर राहतो, नाही तर ह्याच्यामध्ये चुकी जर कोणती झाली तर भोपळा लवकर खराब होऊन जातो मित्रांनो. कारण तर आपल्याला ही जी माहिती आहे ती शंभर टक्के खरी आहे मित्रांनो. कारण तर ही उपासासाठी पुन्हा खाला येतो मित्रांनो. कारण तर उपासालाही एकदम चांगला असतो मित्रांनो खाला, तर त्याकरता माहिती दिलेली आहे. अशीच मी तुमच्यासाठी नवीन नवीन माहिती घेऊन येतो. माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.